मी करतो ना.
दिवसभर हे मला जमत नाही रे.
दिवसभर तुम्ही लॅपटॉपवर आणि कॉम्प्युटर बसून तुमचे डोळे दुखत नाहीत का? डोळ्याला तुमचा त्रास होत नाही का? आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे चष्मा मिळतो.
काय मिळतो
केशमा
चष्मा.
म्हणजे?
तुला सांगाले मी, पार्टनर केलायस ना, त्यात काय तर मिळालं तर बरं, फायदा नाही, नरडं दाबणार. हा, हे आमचा दादा बसला ना समोर, माझं माझं काय चालतच नाही.
हा
हा, हे दिवसभर मी लॅपटॉप आणि कॉम्प्युटरवर काम करत असते, त्याच्यामुळे माझे डोळे आधी कसं चरचरत होते. पण त्याच्यावर आमच्या दादाने एक सोल्युशन काढलंय. D P Dada dot कॉमवर जाऊन दिवसभर हे सा लॅपटॉप, दिवसभर कॉम्प्युटर,
परत स्टार्ट.
ही दिवसभर मोबाईल आणि दिवसभर या कॉम्प्युटरवर बसून अक्षरशः डोळं माझे असे चरचरत होते. पप्पा, हे दिवसभर लॅपटॉप आणि मोबाईल घेऊन दि- असं अक्षरशः डोळं आता पहिला सुरुवातीला बोलायला ते तर बरोबर आहे ना.
स्टार्ट. कर तुझं तू कर, नॅचरल कर बघू, बिंदास कर, लोकांना आव्हान करणार आहेस तू. चल स्टार्ट.
हे दिवसभर लॅपटॉप आणि मोबाईल बघून अक्षरशः डोळे असे चरचरतात, वैताग आलाय. पण ह्याच्यासाठी दादानं आमच्या सोल्युशन छान काढले. आता काय बरोबर आहे ना? दादा तो आला समोर, मला आठवतच नाही बाबा काय बोलायचं. जा बाबा, खरंच घे, मला लिहून दे याच्यावर.
स्टार्ट.
मी दिवसभर तू अरे तू बघू नका, तू बघितलं.
स्टार्ट.
मी दिवसभर मोबाईल आणि पी सीच्या समोर असते. ए दादा हसू नको. हे दिवसभर मोबाईल, लॅपटॉप आणि अकाउंटिंगचं काम असल्यामुळे मला दिवसभर या पी सीवर बसायला लागते. आणि काय पुढं काय तर याच्यातून माझा एक पहिले एक एक
थांब. तर याच्यातनं होणारी माझ्या डोळ्याची जळजळ आणि रखरख ही मला काहीही करून कमी करायचं होतं आणि ते माझ्या D P Dada dot कॉमवरती.
याच्यातून होणारी माझ्या डोळ्याची जळजळ आणि रख रखरख ती मला कमी करायची होती. पण ह्यातून सोल्युशन म्हणून दादानी माझ्यासाठी एक, बरोबर आहे ना,
या ब्ल्यू ब्लॉकच्या चष्म्यामुळं, या ब्ल्यू ब्लॉक
स्वाती कर.
लय लांबड लावायला दाद्या.
वरती काय एवढं मन तर
तर याच्यावर सोल्युशन म्हणून आमच्या दादानं जे D P Dada dot com जो ब्रँड आणला, बरं हाच तो काय रे, हा सर ग बस रे, थांब जरा, थांब की, कुठं चाललायस पुढं, कुठं आलतो?
टेबल.
तर ह्याच ब्रँडचा हा चष्मा आहे जो मी वापरत आहे आणि याचा फायदा म्हणजे खरंच सांगते की खरोखर खूप मस्त आहे हा चष्मा. आणि याला जी लेन्स वापरली गेली आहे
ती ब्लू
आणि याला जी लेन्स वापरली गेली आहे ना
ती ब्लू
स्टार्ट.
आणि याला जी लेन्स वापरली गेली आहे ना
ती ब्लू ब्लॉक लेन्स आहे.
याला जी लेन्स वापरली गेली आहे, हे हर्षद तुम्ही आज का करायलायस?
चल, वन two
अरे किती वेळ बोलू?
मग काय ते बोलायचं.
हं?
one two three start. ए सर्जा, तोंड बंद कर की जरा, थांब की जरा, हसवू नको, सगळे असतात. हा चल
या? हं?
चल, वन टू थ्री स्टार्ट.
हा. थांब. थांब.
तर याला जी लेन्स वापरली गेली आहे,
घाम आला आवर. हा
मी माझा मी माझा हात दुखायला मोबाईल धरून, तर याला जी लेन्स वापरले ना,
हा स्टार्ट.
ती ब्लू ब्लॉक लेन्स आहे आणि ह्याच्यामुळं काय होतं, हां बरं चालू.
ए बाबा माझा पहिला संपव की. हा
चल स्टार्ट.
हा. आणि याला जी लेन्स वापरली गेली आहे ना,
ती ब्लू ब्लॉक लेन्स आहे आणि ह्याच्यामुळं जी हार्मफुल रेज असतात, ती यू व्ही रेज असतात, ती आपल्याला डोळ्याला त्रास, हे हसवायला होय.
ए बरोबर आहे, बोल, बरोबर आहे, कंटिन्यू कर.
डोळ्याला काय?
चल, वन two three स्टार्ट.
आता मी आणि म्हणायचं याला जी लेन्स वापरली गेली आहे ना, हे जा
ती ब्लू, आता बरोबर आलतं, आता बरोबर आलतो.
One two, picture बघ इकडं, पिक्चर संपत नाही, बघ शेवट बघ.
चपला पिक्चर पावणे सहा वाजले.
One two three start.
याला जी लेन्स वापरली गेली आहे ना.
ती ब्लू ब्लॉक लेन्स लेन्स आहे आणि.
One two three start.
आपण मार्केटला की नाही पाच सहा हजार रुपयेपर्यंत गॉगल तुम्ही घेताय, तर आपण फोर ट्वेंटीमध्ये वर प्रोटेक्शनमध्ये आपण पंधराशे रुपयेमध्ये आपल्याला गॉगल मिळतात.
Four twenty plus U V protection.
Four forty plus four forty plus
Four twenty plus four twenty plus U V protection, U V urea, हां यू व्ही.
U V U
चल, पाच आणि सहा हजारपासून परत घे.
आपण मार्केटला ना हे पाच सहा हजार रुपयेपर्यंत आपण गॉगल घेतोय, तर ते गॉगल आपल्याला फोर फोर्टी ट्वेंटी.
Four twenty plus U V protection. चल परत झाले, शेवट आले. चल, एक काम कर, तेवढंच बोल. Four twenty plus U V प्रोटेक्शनची goggle.
Four twenty प्लसची goggle आपल्याला protection तेच plus U V protection
Plus four twenty plus U V protection, four twenty plus U V protection.
four twenty plus U V प्रोटेक्शनची goggle आपल्याला पंधराशे रुपयेमध्ये आपल्याला भेटतील. आपल्याला मार्केटला सहा हजार ते पाच हजार रुपयेपर्यंत मिळतात, ते आपल्यालाकडं ड डी पी डॉट कॉमला पंधराशे रुपयाला आपल्याला भेटतील. आपल्याला पाच हजार मार्केटला आपल्याला पाच हजार ते सहा हजार रुपयाचे गॉगल आहेत, ते आपल्याला पंधराशे रु पंधराशे रुपयेमध्ये आपल्या डी पी दादा डॉट कॉमला या पंधराशे रुपयाला आपल्याला गॉगल भेटणार आहेत.
Four twenty plus U V protection एकदा नक्की खरेदी करा.
हां,
फास्ट बोल.
काय
Four twenty plus U V protection एकदा नक्की विजिट करा.
four forty twenty plus U V protection.
U V protection. हां.